उद्याला तीन फेब्रुवारी मंगळवार रोजी आम्ही ज्यांना दैवत मानतो, आदरणीय स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडेसाहेब यांची संघर्ष कन्या आदरणीय या राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे या अहमदपूर तालुक्याच्या दौऱ्यावर येत आहेत आणि किनगावला अहमदपूरमध्ये युती असल्या कारणानं युतीच्या प्रचाराची जाहीर सभा उद्या साडे अकरा वाजता सुरुवात होणार आहे. या सभेला आमच्या पर्यावरण मंत्री पंकजाताई, या अहमदपूर विधानसभा मतदारसंघाचे सहकार मंत्री आदरणीय बाबासाहेबजी पाटील साहेब, रिपाईचे नेते बाबासाहेबजी पाटील साहेब, बा बाबासाहेबजी कांबळे साहेब आणि भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि रिपाई या तिघांची महायुती असल्या कारणानं या सर्वच पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदार यांना आम्ही जाहीर आवाहन करतो की या प्रचार सभेला आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि या दोन्ही नेत्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देण्यासाठी आपण या सभेला हजेरी लावावी. एक गोष्ट निश्चित आहे की अहमदपूर तालुक्यामध्ये जी युती झालेली आहे, तीन जिल्हा परिषद भारतीय जनता पार्टी लढते, त्या तिन्ही जिल्हा परिषदमधील सहाही पंचायत समित्या भारतीय जनता पार्टी लढते आणि तीन जिल्हा परिषदा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट लढतंय आणि त्या सहाही पंचायत समिती अजितदादा गटच लढते. त्याच्यामुळं आम्हाला विश्वास आहे की कधी नाही त्या अहमदपूर तालुक्यामध्ये सहाचे सहा जिल्हा परिषदा आणि बाराचे बारा पंचायत समिती निश्चितपणानं आमच्या युतीच्या निवडून येणार आहेत, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. पण निश्चितपणानं आम्ही ज्यांना दैवत मानतो आणि किनगाव हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला असल्या कारणानं या परिसरातील सर्वच मतदारांना आव्हान आहे की आपण उद्याच्या प्रचार सभेला खास करून आपल्या भगिनी पंकजा ताई येत आहेत म्हणून स्त्रियांना मुद्दाम आव्हान की आपण आपली उपस्थिती जरूर ताई साहेबांच्या सभेला लावावी आणि पूर्ण सर्वच मतदारांना विनंती आहे की आपण या प्रचार सभेला जरूर यावं, ताईचं संबोधन संबोधन ऐकावं, आदरणीय बाबासाहेब पाटील साहेबांचं ऐकावं आणि महायुतीला भरघोस मताने या सहाही ठिकाणीच्या जिल्हा परिषदेमध्ये आणि बाराही ठिकाणच्या पंचायत समितीमध्ये आम्हाला भरघोस मताने निवडून द्यावं आणि जिल्हा परिषदेमध्ये सहा जणाला आणि पंचायत समितीमध्ये बारा जणाला पाठवण्याचं मतदान करण्यासाठी आपण उद्याच्या सभेला यावं अशी विनंती करतोय.
आवाज बहुजनांचा.